आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हा लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं, आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही. आणि त्यामुळे हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या समोरची काही आवश्यकता नाही.
राष्ट्रवादीच्या फुटीमुळे शरद पवार कमकुवत झालेत, याचा फायदा काँग्रेसला घ्यायचा आहे. पुण्यामध्ये अधिकाधिक जागा सुद्धा आपल्या पदरात काँग्रेसला पाडून घ्यायच्या आहेत आणि अशा सूचना काँग्रेसच्या अंतर्गत बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या फुटीने पवार कमकुवत झालेत, त्याचा फायदा काँग्रेसला होणार का? आणि महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये कोणत्या जागेवर संघर्ष पाहायला मिळू शकतो आणि लोकसभेमध्ये सांगलीत जो प्रकार घडला त्याचीच पुनरावृत्तीच्या अनुषंगानंच विधानसभा निवडणुकीत सुद्धा पुण्यामध्ये होणार का?